डोंबिवलीमधील पलावा फ्लायओव्हर सुरू होताच ठप्प. महाराष्ट्राच्या डोंबिवली येथे पलावा फ्लायओव्हर ज्याचं काम गेले आठ वर्ष सुरू होतं, त्याचं उद्घाटन चार जुलै रोजी करण्यात आलं. परंतु उद्घाटनाच्या दोन तासांमध्ये त्यावरील डांबर उखडू लागलं. लगोलग अपघाताच्या बातम्या समोर येताच हा पूल पुन्हा बंद करण्यात आला. त्याची दुरुस्ती करून संध्याकाळी तो पुन्हा सुरूही केला गेला. परंतु तोवर या प्रकरणाबाबत राजकारणाला सुरुवात झाली होती. चार जुलैलाच मनसे नेते पूर्व विधायक राजू पाटील यांनी फ्लायओव्हरच्या खराब स्थितीचा व्हिडिओ टाकून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांवर टीका केली. ते असे म्हणाले की हेलिकॉप्टरऐवजी रोडने ते कल्याणला आले असते तर त्यांना या पुलाची हालत कळली असती. पुलाचं काम पूर्ण झालं नसताना हा पूल सुरू करण्याची घाई का केली गेली, असा प्रश्न त्यांनी सत्ताधाऱ्यांना विचारला. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी पुलाच्या उद्घाटनाशी संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी केली आणि या पलावा फ्लायओव्हरमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी लावला. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमधील नेत्यांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांवर विविध पोस्ट आणि व्हिडिओमार्फत टीका केल्याचं आपल्याला आढळून येतं. यावर स्थानीय विधायक राजेश मोरे यांनी उत्तर देत सांगितलं की यामध्ये कोणताही भ्रष्टाचार नाही, आम्ही काम करणारी माणसं आहोत, कामातूनच उत्तर मिळेल आणि ट्रॅफिक पाहता या पलावा फ्लायओव्हरचं उद्घाटन करण्यात आलं होतं.
सर, काय सांगाल, आज पुलाची पाहणी केली?
त्या मागच्या ब- चार तारखेला या पलावा पुलाचं, जो आमचा देसाई खाडी आणि प- काटे ब्रिज अ, बोलायचो आम्ही, त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचं लोकार्पण अ, इथल्या स्थानिक आमदारांनी केलं. घाईघाईने केलं. ते का केलं आम्हालाही माहीत नाही, कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं. जूनमध्ये जेव्हा आम्ही एक का दोन तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. सर्व तपासण्या करून अ, हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचं लेटर पण मी दिलेलं आहे. व्ही जे टी आयचं ऑडिट करून अ, लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे. असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही अजून एम एम आर डीला आणि असं असताना याने घाईघाईत अ, याचं लोकार्पण केलं. त्यानंतर काही बाईक्स इथे पडल्यावर, ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केला. नंतर त्याच्यावर ग्रीट पावडर टाकून चालूही केला. परंतु तुम्ही आताही पाहाल की या प- पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि अ, सत्ताधारी काय अ, ठेकेदाराला काय बोलत नाही, अ, कारण अ, मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागतायत आणि त्या अनुषंगाने प- लोकांच्या पैशाची इथे बरबादी होते. एकंदरीतच हा कल्याण शिळफाटा रोड जो साधारण दीडशे दोनशे कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण सहा सात आठ करोडपर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे. एकही पूल इथला अ, सुस्थितीत नाही. इथला जो ठेकेदार आहे तोच ठेकेदार दिव्याचंही पूल करतो, त्याची परिस्थिती तुम्ही जाऊन कव्हर करा. की दिव्याच्याही प- लोकांना अजून अ, भूसंपादन झालेलं नसताना त्याची अलाइनमेंट चेंज केली, इथे अलाइनमेंट चेंज केलेली आहे. मी तुम्हाला दाखवेन इकडचं, जरा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो, या इकडे दाखवतो.
फ्लाईट होऊ द्या ना.
हा पूल झाला, हा रिपेअर होऊन यापुढे चालू होईल, त्याबद्दल काही शंका नाही. याच्यात डागडुजी करून हा चालू होईल. परंतु हा जो समोरचा जो दुसरा पूल आहे त्याची अलाइनमेंट यांनी चेंज केलेली आहे. हा जो इथे समोर लक्ष्मी हॉटेल दिसतो त्याच्यावर त्यांनी तो पिल्लर आलेला तुम्हाला दिसत असेल तिथे की तो पिल्लर तिथे आलेला आहे. तर त्याचं काम करताना काही अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? अनेक पत्र दिली केडीएमसीला, म्हणजे त्या पत्राची माझ्याकडे कॉपी पण आहे, तुम्हाला पुरवण्यात येईल ती. अनेक पत्र पत्र दिले, परंतु आयुक्त पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ते बांधकामं तोडत नाही आहेत. हा पूल झाला तरी तो पूल झाल्याशिवाय इथले ट्रॅफिक काही कमी होणार नाही आहे.
सुनील बूम वरती. सुनील, सुनील.
परंतु आमचे इथले खासदार असलेले डॉक्टर साहेब काय अधिकाऱ्यांना इंजिनियर सारखे सांगतात मला माहीत नाही. याची अलाइनमेंट चेंज केली, दिव्याच्या पुलाची अलाइनमेंट चेंज केली, मेट्रोचा रिपेअर आता चेंज केलाय, त्याला अजून मान्यता मिळाली की नाही हेही माहीत नाही.
या अलाइनमेंट चेंजचा तुम्ही आरोप केलाय, तर का हा अलाइनमेंट चेंज केला जातो, नेमकं काय म्हणायचं?
ते काय आमचे डॉक्टर साहेब आता इंजिनियर झालेत ना, म्हणजे तुम्ही बघाल की आमचा हा रिंग रूटचा टप्पा क्रमांक एक दोन जे प्लॅन पास अथॉरिटी आहे रुनवाल किंवा लोढाची असेल तीच एम एम आर डी तीच एम एम आर डी तो रस्ता करते. तेव्हा यांचं कॉर्डिनेशन नव्हतं का? मग त्यांच्या भल्यासाठी त्याने आता बिल्डिंग बांधल्यावर तो ती अलाइनमेंट बदली करतायत का? हे सर्व यांचे लागेबंद आहेत आणि जो टक्केवारीचा मलिदा मिळतोय त्यासाठी सर्व ठेकेदारांना आणि या गोष्टींना हे थारा देते. मला वाटतं तुम्ही जनतेचा पैसा इथे खर्च करता तर त्या कामाला तशी गुणवत्ता यायला पाहिजे. एम एम आर डीची कामं अशी पूर्वी नव्हती. एम एम आर डीची कामं गुणवत्तेबाबतीत त्याचा नंबर एक नंबरला कामं होती. अनेक रस्ते त्यांनी खूप चांगले चांगले केलेले आहेत. परंतु तुम्ही बघाल की आता समृद्धी महामार्ग असेल त्याची परिस्थिती बघा. नुकताच आता घोडबंदर ठाण्याचा जो बोगदा आणि जो रस्त्याचं काम होतं तीन हजार कोटीच्या जास्त निविदा निघाल्या, ज्यासाठी तो हायकोर्टाने यांना फटकारला आणि आता परत ती फेर निविदा काढण्यासाठी पाठवली. तीन हजार कोटी कमी रक्कम आहे का? हा मलिदा कोणाच्या पोटात जाणार होता? आणि अशा गोष्टी अधिवेशनात येऊ नये म्हणून हे काहीतरी काढतायत आणि त्याचं लक्ष दुसरीकडे हे करतात.
वायर आ रहा है ना. कोण बोलतो?
माझा विरोधकांना पण जे विरोधात बसलेले त्यांनाही विनंती आहे की त्यांनी या गोष्टीवर उजेड पाडावा.
येस.
ते काय गप्पा बसले त्या गोष्टीवर? अशा एकंदरीतच एम एम आर डीच्या खात्यात खूप भ्रष्टाचार चालू आहे आणि एकंदरीतच मला माहित नाही फडणवीस साहेब जे ज्यांची स्वच्छ प्रतिमा आहे या बाबतीत ते पण का गप्पा बसले, ते यांना का स्पेअर करतात? आहे ना तुमच्याकडे मताधिक्य, एका दुसरा नाराज झाला काय फरक पडतो? परंतु त्यांनी मला वाटतं कुठेतरी इथे जातीने लक्ष द्यायला पाहिजे. की त्यांना कुठेतरी वाटलं की हा तयार झाल्यावर आम्ही, तुम्हाला आठवत असेल मी चार वर्षापूर्वी एका पुलाचं उद्घाटन केलेलं, परंतु त्याचं काम पूर्ण होऊन तो उद्घाटनासाठी थांबवला होता, त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. आणि तुम्हाला इथे दोन गर्डर लॉन्चिंग केले चार वर्षापूर्वी यांनी, तेव्हा फटाके वगैरे फोडलेले. तर याचं उद्घाटन त्यांनी तसं केलं नसतं का? परंतु कुठेतरी भीतीपोटी त्यांनी घाई केली आणि ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्याने लोकार्पण केलेलं आहे. लोकांची इथे बळी जात जाऊ शकतात, त्यामुळे त्याची लवकरात लवकर डागडुजी करावी.
ही मागणी आम्ही करत आहोत.
ठाकरे वार होतो एक प्रकारे राजकारण चांगलं तापलेलं आहे या ब्रिजवरून.
नाही नाही, राजकारण हा विषय नाही आहे. राजकारण ती लोक करतायत. आम्हाला राजकारण करायचं असतं तर आम्ही कधीच हा चालू पण केला असता किंवा हा चालू करावा किंवा तगादा लावला असता. आज तुम्ही चालू केला, चालू करताना आमच्यावर टीका केली, मग तसा रस्ता झालाय का? आणि त्याला काय आम्ही उत्तरं द्यायची नाही? या लोकांनी काही करायचं आणि ते सहन करण्यातलं मी नाही, इतर याचे मित्रपक्ष असतील, परंतु मी हे सहन करणार नाही. आमचा मनसे हा पक्ष हे सहन करणार नाही.
हा उद्घाटनाचा अट्टाहास.
ठाकरे गटाने मागणी केली आहे.
आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे पोलिसांना, काय त्यांनी?
चार तारखेला पलावा पुलाचं जे अर्धवट पलावा पुलाचं उद्घाटन झालं, त्याच्यामध्ये अपघातामध्ये अनेक लोक जखमी झाले, बाईकस्वार पडले आणि मोठ्या प्रमाणात त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. याच्यासाठी आयुक्त, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे साहेबांना यांना निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी या अर्धवट पुलाचं उद्घाटन केलं आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याची मागणी करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज अतुल झेंडे साहेबांना भेटलो आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की याची सखोल चौकशी करून जे याच्यात दोषी असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
विरोधी पक्ष म्हणून तुमची भूमिका होती याच पलावा पुलासाठी मनसे आणि ठाकरे गट एकत्र आलेलं की पुलाचं काम झालंय सुरू करा करण्यात यावं अशी पहिले तुमची मागणी होती आणि आता आपण गुन्हे दाखल करण्याची मागणी करतो.
नाही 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 थोडं काहीतरी गैरसमज होतोय. आम्ही ज्या दिवशी या पुलावर गेलो त्या दिवशी देखील आपण बघितलं असेल की पुलावचं काम अर्धवटच होतं. आमचं मा आमची मागणी अशी होती की लवकरात लवकर पुलाचं काम पूर्ण करावं आणि मग पूल खुला करावा. अर्धवट काम करून पूल खुला करावा अशी आमची मागणी नव्हती. आणि कदाचित विरोधकांना असं वाटलं असेल की पुलाचं काम पूर्ण झाल्यावरती आम्ही जाऊन तिथे उद्घाटन करू, या भीतीपोटीच त्यांनी त्याचं घाईघाईत उद्घाटन केलेलं दिसतंय. आणि घाईघाईत उद्घाटन करून लोकांचा जीव धोक्यात टाकण्याचा अधिकार यांना कोणी दिला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना.
मुळात हे जे उद्घाटन झालं हे तुम्ही अधिकृत मानता का? आणि त्यावेळेला अ, इतर ज्या यंत्रणा असतील त्यांचे अधिकारी तिथे उपस्थित होते का? काय तुमची काय माहिती आहे?
अनधिकृत लोकांचं उद्घाटन पण अनधिकृतच असतं, ही अधिकृत लोकं कुठं आहेत? म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सोयीसाठी आपण एखादं काम करतो आणि त्याच्यातनं लोकांना अजून त्रास होत असेल तर असं काम करून उपयोग काय? आणि ह्या सगळ्या गोष्टीला आमचा ठाम विरोध आहे. आम्ही या कॉन्ट्रॅक्टरवर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रशासनाला केलेली आहे. त्याच्यामध्ये ॲस्फाल्ट मास्टिकच्या ऐवजी डांबर वापरून रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. तिथे इंजिनियर्स होते, त्यांनी हे सगळं कसं होऊन दिलं, त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल व्हावे असं आम्ही अशी आम्ही मागणी केलेली आहे.
प्रामुख्याने उद्घाटन करणारे किती लोकांवरती गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यामध्ये कोण कोण आहेत, कोणाची नावं?
बघा कसं आहे, उद्घाटन करताना जे जे उद्घाटन करताना व्हिडिओ सगळे व्हायरल झालेले आहेत.
आणि याचं स स्पष्टीकरण किंवा बचाव करण्यासाठी काही लोक पुढे येतात. आपण बघितलं असेल ते बचावही नीट करू शकत नाही आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सेफ्टीसाठी हा पूल आत्ता तरी बाईकस्वारांसाठी तातडीने बंद करावा. फोर व्हीलर्ससाठी चालू ठेवला तरी चालेल, परंतु त्याची पूर्ण सेफ्टीची सगळी चेकिंग झाल्याशिवाय तो पूल सुरू करण्यात येऊ नये आणि त्याची पुलाचे सगळं काम पूर्ण करून तुम्ही चालू करा अशी आमची विनंती आहे.
व्हिडिओ वॉर आता सुरू झालेला आहे.
महायुतीत तीन
एकीकडे आमदार माजी आमदार राजू पाटील यांनी एक्स वरती पोस्ट केला व्हिडिओ दुरावस्था झाल्याचं, मात्र दुसरीकडे दुसरा एक व्हिडिओ शिवसेनेकडून शिंदे गटाकडून व्हायरल केला की अगदी दुरुस्त आणि व्यवस्थित ब्रिज आहे, कुठल्या प्रकारचा अडथळा त्यावरती नाही, असा आता व्हिडिओ वॉर सुरू
पोस्ट होतो.
हा आत्ता सकाळचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो.
आहे.
आज सकाळचा व्हिडिओ आहे. काही लोकांनी यूट्यूबर्सनी काही यूट्यूबर्सनी तो व्हिडिओ टाकला आहे त्यांच्या पेजवर. तुम्ही बघाल तर आज देखील हा रस्ता आत्ता सकाळच्या सकाळची पोस्ट आहे यूट्यूबर्सची. या सकाळच्या पोस्टमध्ये पण हा रस्ता खराबच आहे. माझं म्हणणं कशाला लोकांच्या जीवाशी खेळताय? तुम्हाला अधिकार कोणी दिला लोकांच्या जीवाशी खेळण्याचा? तातडीने याची दुरुस्ती व्यवस्थित करावी, जे जे याला जबाबदार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी विनंती करणारं पत्र आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यावरती पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
आमदारांनी उद्घाटन केलेलं आहे राजेश मोरे यांनी, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं आपलं काय आहे का?
महायुतीत महायुतीत तीन पक्ष आहेत तीन पक्ष आहेत तीन पक्षामधले एकाच पक्षाने आंदोलन केलं, बाकीच्या दोन पक्षांबाबत तुम्ही काय बोला?
नाही, युतीमध्ये आता सध्या त्यांच्या युतीमध्ये म्हणजे युती आहे का नाही हा मोठा प्रश्न आहे. कारण काल उद्घाटन करताना एकच पक्ष होता तिन्ही पक्षामधला, म्हणून श्रेय जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा फक्त एकच पक्ष पुढे येतो आणि आंदोलन करायचं असतं तेव्हा तिन्ही पक्षांना बोलवलं जातं. अशी काहीतरी परिस्थिती त्यांच्याकडे दिसतंय.
राजेश मोरे आमदार आहेत कल्याण ग्रामीणचे आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे जे आहेत त्यांनी हे उद्घाटन केलेलं आहे. या दोघांवरती गुन्हा दाखल करण्याची आपण मागणी करणार का?
चौकशी करून या व्हिडिओमध्ये जे जे दिसत आहेत तिथे उद्घाटन करताना त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
नाही, तुम्ही नाव घेत नाही डायरेक्टली का, कारण उद्घाटन करताना ते स्वतः दिसत आहेत तिथे.
कोणाचं? हां,
मग हे कुठे तुम्ही कुठेतरी साव बाजू सावरून बोलताय,
कोणाची बाजू सावरून बोलतोय मी? गुन्हा दाखल करायसाठी पत्र दिलं आहे, आता त्याच्यात याच्यावर करू नये.
ठेकेदारावरती गुन्हा दाखल करा म्हणून तुम्ही स्पष्ट नाव सांगितलं, मात्र उद्घाटन करणारे जे पॉलिटिकल नेते आहेत.
हां, नाही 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 ऐका ऐका मी मी सांगतो, जे उद्घाटन करायला सत्ताधारी पक्षाचे जे जे नेते उपस्थित होते त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, ए टू झेड सगळे. आणि जितके जितके लोक तिथे उपस्थित होते, रिबीन कापली, त्यांच्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
जाणीवपूर्वक आमदाराचं नाव टाळताय तुम्ही.
आणि विरो विरोधक विरोधक आम्ही जर आम्ही जर उद्घाटन केलं असतं ना या ब्रिजचं तर आमच्यावर धडाधड गुन्हे दाखल केले असते. आता ज्यांनी केलं त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल करत आहेत? तर ते करावे गुन्हे दाखल.